श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे, म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुपद कसं घ्यायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो आवर्जून पहा. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुपद घ्यायचंय तर मग ते कुठल्या वेळेला घ्यायचं, किंवा गुरुपद घेतल्यानंतर किंवा आपण जी एकवीस दिवसाची गुरुपौर्णिमेपर्यंतची सेवा केलेली आहे तर त्या सेवेचं श्री स्वामी चरित्र सारामृताचे जे आपण एकवीस पाठ केलेले आहेत त्या एकवीस पाठाचं उद्यापन कसं करायचं, किंवा आपण आधी ज्या सेवा सुरू केलेल्या आहेत त्या सेवेशिवाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपलं गुरुबळ प्रबळ व्हावं किंवा आपलं गुरुबळ चांगलं व्हावं ह्यासाठी आपण महाराजांच्या कुठल्या सेवा कराव्यात, अनेकशे प्रश्न तुम्हाला पडलेले असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. गुरुपौर्णिमा म्हटलं की सगळ्या स्वामी भक्तांसाठी आणि दत्तभक्तांसाठी म्हणजे दिवाळीच्या पर्वा एवढं त्याचं मूल्य आहे. सगळे दत्तभक्त गुरुपौर्णिमा ही आनंदाने उत्साहाने साजरी करतात आणि ह्या दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणात सेवा करायची असतात की ज्यामुळं आपलं गुरुबळ प्रबळ व्हावं, आपलं गुरुबळ चांगलं व्हावं यासाठी आपण सेवा करत असतो. कारण गुरुचं बळ आपल्याला मिळण्यासाठी, गुरुचं पाठबळ आपल्या मागे राहण्यासाठी आपण म्हणजे काही उपाय करायचे का, तर काही उपाय केल्यानंतर गुरुचं बळ आपल्या मागचं वाढत नाही किंवा गुरुचं पाठबळ आपल्याला मिळत नाही. तर गुरुचं पाठबळ मिळण्यासाठी आपल्याला आपल्या हातून मोठ्या प्रमाणात सेवा घडाव्या लागतात, त्यासोबतच दानधर्म घडावं लागतं, कारण दानाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं आपल्या हातून मोठ्या प्रमाणात महाराजांची सेवा घडावी आणि त्यासोबत दान घडावं. तर दान काय घडावं, तर आपण म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आपण कर्म कुठेही वाया जात नाही असं म्हणतात, त्या पद्धतीनं म्हणजे आपण जर दान आयुष्यामध्ये सतत करत राहिलो तर ते दान वाईट काळामध्ये आपल्याला तारण्यासाठी खूप उपयोगाला येतं. कारण आपण असं म्हणतो की दवाखान्यामध्ये एखाद्या वेळेस सिरियस पेशंट असतो आणि तो अचानक म्हणजे डॉक्टरनी त्याचे चान्सेस दिलेले नसतात, परंतु त्याची तब्येत एकदम ठणठणीत होते. तर अशा वेळेस आपण म्हणतो की त्यांनी केलेलं दानधर्म त्याला आडवं आलं म्हणून ना आज त्याची तब्येत चांगली झालेली आहे. किंवा एखादा अपघातातून नुकताच वाचलेला माणूस आणि तो जर दानशूर असेल किंवा घरामध्ये बऱ्या प्रमाणात त्याच्या ऐपतीनुसार जर तो दानधर्म करत असेल तर आपण अशा वेळेस त्याच्यावर ओढवणारं जे संकट होतं ते संकट दूर झालं की अचानक आपल्या तोंडातनं असं निघून जातं की त्याचा दानधर्म जे होतं ते त्याला आडवं आलं आणि त्यामुळं त्याचा बचाव झाला.
तर ह्यामुळं पाठबळ आपल्याला मिळण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या हातून दानधर्म घडणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जेवढी सेवा महत्त्वाची आहे त्यासोबतच दानधर्मसुद्धा महत्त्वाचा आहे. तर गुरुचं पाठबळ भेटण्यासाठी आपल्याला कुठं दिवा लावणं किंवा कुण्या ठिकाणी जाऊन पूजा करणं ह्या गोष्टीला महत्त्व नाही, तर गुरुचं पाठबळ मिळण्यासाठी सेवा करावयाची आहे, दानधर्म करावयाचा आहे. मग दानधर्म यथाशक्ती आपल्याला जे घडतं ते आपण दानधर्म करू शकतो. त्यानंतर आता सेवा काय करायच्यात, तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की गुरुपौर्णिमेच्या पूर्वीपासून म्हणजे आपण एकवीस दिवसाचं जर श्री स्वामीचरित्र सारामृताचं पठण केलेलं असेल किंवा तुम्ही अकरा माळी जप, तारक मंत्राचं पठण या वेगवेगळ्या सेवा जर एकवीस दिवसासाठी तुम्ही केलेल्या असतील, संकल्पयुक्त या सेवा असतील, तर त्या सेवेचं उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायणासारखं म्हणजे आपल्याला चार ताटाचा नैवेद्य ठेवून किंवा कुणाला जेवायला बोलवून अशा पद्धतीचं उद्यापन करण्याची काहीही गरज नाही किंवा चरित्र सारामृताच्या पारायणासाठी कुठलेही नियम नाहीत, त्यामुळं ते सहजरित्या कुणीही करू शकतं. कारण ही सगळ्यात मोठी प्रभावी सेवा आहे मग असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण ह्या सेवेने गुरुचं पाठबळ आपल्याला नित्य सोबत राहतं किंवा नित्य मिळतं. त्यामुळं ह्या सेवेसाठी कुठलेही नियम नाहीत किंवा याचं उद्यापन वगैरे करण्याची काहीही गरज नाही. तुम्ही आपण जे काही दररोजच्या जेवणासाठी बनवतो तेच जेवण आपल्याला महाराजांना समर्पित करायचंय आणि तुम्हाला ते सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही खडी साखर महाराजांना ठेवा किंवा दूध साखर महाराजांना ठेवा, तरी सुद्धा महाराज ते आनंदाने स्वीकारतील. तर यासाठी वेगळ्या नैवेद्याची किंवा यासाठी वेगळं उद्यापनाची काहीही आवश्यकता नाही. तर फक्त तुम्ही सेवा मनोभावे महाराजांची करा, महाराज तुम्हाला भरभरून देतील. ज्या पद्धतीनं आपण व्रत करतो त्याच पद्धतीनं एकदम उत्साहाने आपण उद्यापन सुद्धा करतो, परंतु ह्या संकल्पयुक्त पारायणासाठी आपल्याला कसल्याही उद्यापनाची गरज नाही. जर तुमची इच्छा असेल, यथाशक्ती तुम्हाला जर कुणाला जेवू घालायचं असेल तर त्या निमित्ताने तुम्हाला अन्नदान घडतं, त्यामुळे तुम्ही कुणाला तुमची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही घरी बोलावून त्यांना जेवू घालू शकता किंवा तुम्ही त्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी जी संकल्पयुक्त एकवीस दिवसाची सेवा झालेली आहे ती झाल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये दान करा किंवा एखाद्या गोरगरिबाला दान करा, या पद्धतीने तुम्ही दान करू शकता, परंतु वेगळं उद्यापन करण्याची काही गरज नाही. झालं आपलं एकवीस दिवसाच्या सेवेचं. तर गुरुचं पाठबळ मिळावं यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कुठल्या सेवा करावयाच्या आहेत मग की जेणेकरून आपल्या आयुष्यात आपल्या पाठीमागं गुरुचं पाठबळ आपल्याला लाभ होईल, यासाठी आपल्याला म्हणजे कुठलाही शॉर्टकट मार्ग न बाळगता आपल्याला ह्या दिवशी मोठ्या प्रमाणात सेवा करायच्या आहेत. कारण हा एक दिवस असतो, आपण जण वर्किंग असतात, त्यामुळं सगळ्यांनाच दररोजच्या सेवा करणं घडत नाही. तर त्यामुळं आपल्याला एका दिवसाचं औचित्य साधून ह्या जर आपण सेवा केल्या तर निश्चित आपल्याला गुरुचं पाठबळ मिळतं. तर कुठल्या सेवा करायच्यात, जर तुम्ही एकवीस दिवसाच्या संकल्पामध्ये कुठल्याच सेवा केलेल्या नाहीत किंवा तुम्ही संकल्पच असा कुठलाही केलेला नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ होईल याची काळजी घ्या, कारण शक्यतोपर्यंत म्हणजे एक पाठ आपला त्या दिवशी झालाच पाहिजे. भले तुमच्या आधीपासून सेवा झालेल्या नसतील, परंतु ह्या दिवशी मात्र आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. मग हा पाठ करताना एका बैठकीतच करायला हवा, पण जर तुम्हाला शक्य नसेल, लहान बाळ असेल किंवा वयोवृद्ध असाल आणि तुम्हाला मांडी घालून सारखं बसणं होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही सकाळी सात अध्याय घ्या, दुपारी सात अध्याय घ्या, संध्याकाळी सात अध्याय घ्या. परंतु गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमेचं निमित्त साधून आपल्याला आवर्जून एक पाठ आपला पूर्ण व्हावा या पद्धतीने आपल्याला पारायण करून घ्यायचं आहे. मग महाराजांचा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अकरा माळी जप करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला जप करून घ्यायचा आहे. दररोज तुम्ही अकरा माळी करणं तुम्हाला शक्य नाही, तुम्ही करत नसाल, तुम्ही एकच माळ करत असाल तर गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून या दिवशी मात्र आपल्याला वेळात वेळ काढून, कितीही धावपळ आपल्या मागे असो परंतु वेळात वेळ काढून आपल्याला मोठ्या प्रमाणात गुरुची सेवा करायची आणि गुरुच्या सेवेसोबतच पौर्णिमेचं सुद्धा निमित्त साधून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा वेगवेगळ्या सेवा करायच्यात, त्याबद्दल पण आपण बोलणारच आहोत. तर पहिल्यांदा आपण गुरुच्या सेवेबद्दल बोलूयात. तर अकरा माळी जप तुम्हाला अनिवार्य आहे. मग भले आपल्याला कितीही अडचणी असो परंतु त्या अडचणीवर मात करून आपल्याला आपल्या गुरुसाठी म्हणजे गुरुचा दिवस आहे आणि ह्या गुरुच्या दिवशी आपल्याला गुरुची सेवा करायची आहे, कारण ह्या सेवेचं कर्मफळ आपल्या बँक बॅलन्समध्ये एवढं जमा होतं की ग म्हणजे जमा म्हणजे सेवा जरी मोठ्या प्रमाणात झाल्या तरी ते संपताना मात्र खूप पटापट संपत असतं. कारण एखादी जरी कुणी कुणाची मदत आपल्याला मिळाली तर आपल्या चांगल्या कर्माचं फळ हे निश्चितच तिथं कमी होतं. त्यामुळं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बरेचसे असे लोक असतात किंवा बरेचसे आपण जिथं राहतो त्या ठिकाणी सुद्धा सभोवताली असं वातावरण असतं की बऱ्याच जणांकडून आपल्याला काही वेळेस मदत मिळते. तर ह्या मदतीच्या मार्फत आपण जे पुण्यकर्म केलेले आहेत ते पुण्यकर्माचा घट होत राहतो. त्यामुळं सेवा मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवाव्या लागतात. कारण बरेच जण असं म्हणतात की आम्ही खूप सेवा केली आहेत परंतु आम्हाला त्याचं फळ प्राप्त होत नाही. तर त्याचं कारणच असं आहे की ग आपण जे ग जे काही पुण्यफळ करतो ते पुण्यफळ घट पण त्याच पद्धतीनं होत असते. त्यामुळे मोठ्या प्र आपलं बँक बॅलन्स जर पुण्याचं वाढवायचं असेल तर निश्चितच आपल्याला सेवासुद्धा वाढवाव्या लागतात. तर त्यासाठी आपल्याला म्हणजे दररोज जरी आपल्याला सेवा घडत नसतील तरी सुद्धा काही दिवसांचं औचित्य साधून आपल्याला ह्या सेवा करायलाच हव्यात. त्यामुळं आपल्याला एक माळ हा शॉर्टकट शॉर्टकट फॉर्म न बाळगता आपल्याला त्या दिवशी अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. मग आता त्यानंतर प्रश्न पडला असेल काही जणांना गुरुपद घ्यायचंय तर गुरुपद घ्यायचंय तर मग ते कुठल्या वेळेला घ्यायचंय, कोणत्या वेळेला म्हणजे योग्य वेळ आहे, तर असं काही नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही महाराजांचं महाराजांना तुमचं गुरुपद देऊ शकतो. कारण वर्किंग वुमेन असेल किंवा जॉबला जाणारी माणसं असतात, त्यामुळं तुम्ही घरी जर सकाळी ग महाराजांना गुरुपद दिलं तरीसुद्धा चालतं. जर तुमच्या नजीक केंद्र असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन महाराजांना गुरुपद द्या, पण दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला तुमच्या वेळेनुसार महाराजांना गुरुपद देता येतं. त्यामुळं म्हणजे ठराविक अशा वेळेलाच आपल्याला गुरुपद घ्यावं लागतं का असं नाही, द्यावं लागतं का महाराजांना असं काही नाही. तर आपण केव्हाही सकाळी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही महाराजांच्या केंद्रात जाऊन गुरुपद महाराजांना द्या किंवा तुम्ही घरी सुद्धा काही सेवा करून महाराजांना तुमचं गुरुपद सोपवा. कुठलीही म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे काम करू शकता किंवा ही सेवा करू शकता. पण गुरुपद घेतल्यानंतर अकरा माळी जप किंवा श्री स्वामीचरित्र सारामृताचा एक आवर्जून पाठ करा. त्यानंतर तारक मंत्राचं पठण करा आणि भलं तुम्ही गुरुपद घ्या अथवा नाही घ्या, न घेतलं तर अतिउत्तम, कारण आपला योगक्षेम चालवण्यासाठी ग महाराज तर नित्य ग म्हणजे आपल्यासोबत राहतातच. कारण महाराजांच्या ग आशीर्वादाशिवाय, महाराजांच्या सोबतीशिवाय आपल्या आयुष्यामधलं म्हणजे कुठल्याच गोष्टी घडत नाहीत. कारण माझं तर असं मत आहे की जे काही माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या महाराजांनी मला दिलेल्या आहेत आणि ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या नाहीत, ज्या मला हव्या होत्या परंतु त्या घडलेल्या नाहीत, तर ती महाराजांची इच्छा होती म्हणून त्या घडलेल्या नसाव्यात. प्रत्येक आयुष्याचं संचलन महाराज करत असतात, त्यामुळं महाराजांच्या सेवा या मोठ्या प्रमाणात आपल्याला करायच्या आहेत की जेणेकरून महाराज आपल्या सुखदुःखामध्ये नित्य आपल्या सोबतच राहतील. आपल्या म्हणजे आपली स्वतःची सावली सुद्धा आपल्या सोबत राहत नाही, परंतु ह्या सेवा जर आपण महाराजांच्या केल्या, आपल्या गुरुसाठी या सेवा केल्या तर नित्य गुरुचं पाठबळ आपल्याला मिळतं, महाराजांची सोबत आपल्याला मिळते, यात तीळ मात्रही शंका नाही. स्वतः अनुभव घ्या, तुम्हाला पण लवकरच प्रचिती येईल, पण त्यासाठी तुम्हाला सेवेत बुडावं लागेल, सेवा कराव्या लागतील. तर ह्या आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचं पाठबळ आपल्या मागं राहावं म्हणून आपल्याला ह्या गुरुच्या सेवा करायच्यात. मग त्यानंतर आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचंय. तुम्हाला अकरा वेळेस शक्य झालं अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस शक्य म्हणजे इतर सेवा कुठल्या झाल्या नाहीत आणि तुम्हाला फक्त तारक मंत्राचं पठण करायचंय तर अशा वेळेस तुम्ही एकवीस वेळेस केलं तरीही चालतं. तुम्हाला जेवढी आवर्तनं करता येतील तेवढी आवर्तनं तुम्ही करू शकता. आणि भलं तुम्हाला काहीच करता येत नसेल तर तुम्ही एक तरी करण्याचा प्रयत्न करा, कारण फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला आपल्या गुरुला समर्पित किंवा एक कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. त्यासोबत तुम्ही दत्तपावणी सुद्धा म्हणू शकता. मग ह्या जर गोष्टी तुम्हाला शक्य बसून बैठकीमध्ये होत नसतील तर अशा वेळेस तुम्ही ते युट्यूबला लावून श्रवण करा. परंतु गुरुपौर्णिमेच्या दिवशी सतत गुरुच्या सेवेचे म्हणजे मंत्र गुरुला समर्पित असं आपल्याला स्वामीचरित्र पारायण हे तुम्ही श्रवण केलं तरीही चालतं, परंतु शक्यतोपर्यंत सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणात आपल्या हातून सेवा घडाव्यात किंवा स्वतः जरी पठण केलेलं नसेल तर श्रवण केलं तरी सुद्धा आपण त्यांच्या विचारामध्ये राहतो, त्यामुळं आपल्याला गुरुचं पाठबळ नित्य आपल्यासोबत राहतं असं म्हणायलाही काही हरकत नाही. तर मैत्रिणींनो, हे झाली गुरुची सेवा. ह्या सेवेसोबतच तुम्हाला आणखीन कुठल्या काही सेवा करायच्या असतील मग इतर कुठलं पारायण काही करायचे असतील तर त्याही तुम्ही पौर्णिमेचं औचित्य साधून सेवा करू शकता. पण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या पौर्णिमेच्या दिवशी अनेक सेवा करत असतो, तर त्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा कुठल्या, तर आपल्याला पौर्णिमा असल्यामुळं बऱ्याचशा भगिनी माझ्या सत्यनारायण म्हणजे महिन्याला सत दर पौर्णिमेला सत्यनारायण घरी करतात, तर ती सत्यनारायणाची तुम्ही सेवा गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करा. जर तुम्ही आधी कधी केलेलीच नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेपासून सत्यनारायणाला सुरुवात करा, कारण सत्यनारायण ही सुद्धा एक लक्ष्मी प्राप्तीची खूप प्रभावी सेवा आहे. कारण ह्या सेवेने खरंच सगळ्यांच्या म्हणजे आर्थिक अडचणी जर तुमच्या आयुष्यात असतील तर त्या आर्थिक अडचणी पण तुमच्या दूर होतील. सोबतच तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावलीचं सुद्धा पठण करायचं आहे. ह्या सगळ्या आणि श्रीसूक्त म्हणायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोळा सोळा वेळेस जर आवर्तन करता येत असतील तर तुम्ही सोळा आवर्तन करा. जर तुम्हाला सोळा आवर्तन शक्य नसतील तर तुम्ही कमीत कमी, कारण दिवस एवढा महत्त्वाचा आहे, गुरुला समर्पित असा दिवस आहे आणि योगायोगाने यावर्षी गुरुवारीच गुरुपौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे आपला वार सुद्धा गुरुला समर्पित आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला गुरूंसाठी सुद्धा सेवा करायच्यात आणि त्यासोबतच पौर्णिमेचं औचित्य साधून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात सेवा करावयाच्या आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये म्हणजे लक्ष्मी प्राप्तीला सुद्धा कुठला अडथळा येणार नाही किंवा आपल्या घरात प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहील. त्यासोबतच ती स्थिर राहताना आपल्याला गुरुचं पाठबळ सुद्धा मिळेल की जेणेकरून आपल्या सगळ्या कार्यामध्ये यशसिद्धी आपल्याला प्राप्त होईल, म्हणून या सेवा करायच्या आहेत. त्यासोबतच तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता. तुम्ही एक वेळेस पठण केलं तरीही चालतं. मग हे श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्र नामावली, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हे तुम्हाला सोळा वेळेस शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस म्हणा आणि तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर सकाळी सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे सगळं यूट्यूबवरती लावून द्या की जेणेकरून ते तुम्ही श्रवण कराल. आणि श्रवण केलं तरी सुद्धा एक म्हणजे आपलं मन एका जागी किंवा दुसऱ्या विचारात मग्न न राहता किंवा स्थिर न राहता आपण सेवेमध्ये आपलं मन जाईल किंवा जेणेकरून आपल्या डोक्यामध्ये आपल्या गुरुचे विचार असतील. त्याचसोबत लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करताना लक्ष्मीचे मंत्र आपल्या डोक्यामध्ये असतील, त्यामुळं तुम्ही श्रवण केलं तरीही चालतं. तर ह्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून ह्या मोठ्या प्रमाणात आपल्याला गुरुचं पाठबळ मिळण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी या सगळ्या सेवा करावयाच्या आहेत. ह्याच्यासाठी वेळ बराचसा लागणार आहे, परंतु आजचा म्हणजे एका एक दिवस आपण महाराजांसाठी, एक दिवस आपल्या गुरुसाठी देऊ शकतो. कारण लक्ष्मी तर सगळ्यांनाच हवी असते, लक्ष्मी नको असं कुणीच म्हणत नाही. अगदी लहान बाळ सुद्धा आपण नाणं जर त्याच्या हातात दिलं तर ते आपल्या हातातून नोट घेतं. त्या पद्धतीनं लक्ष्मीचा हव्यास तर सगळ्यांनाच असतो, कमी जास्त प्रमाणात सगळ्यांनाच ती हवी असते. पण ती आपल्या घरात स्थिर राहावी, ती आपल्या घरात यावी, यासाठी आपल्याला काही दिवसांचं औचित्य साधून त्या दिवशी तरी दररोज आपण नित्यनियमाने ह्या सेवा करायला हव्यात. परंतु धावपळीच्या काळामध्ये ह्या सेवा करणं शक्य नसतं, कारण वर्किंग वुमेनला म्हणजे कामावरून परत घरी कामावरच यावं लागतं. पुरुषांना तरी म्हणजे कामावरून घरी आल्यानंतर थोडासा रिलॅक्स वेळ मिळतो, परंतु स्त्रियांना रिलॅक्स वेळ भेटत नाही, कारण दिवसभर जरी त्या बाहेर कामाला गेल्या तरी घरी आल्यानंतर सुद्धा त्यांना कामावरच पुन्हा रुजू व्हावं लागतं. त्यामुळं ह्या सगळ्या सेवा करणं खरंच शक्य होत नाही. परंतु आपल्या आयुष्यात काही समस्या येऊ नये, आपल्या मागं गुरुचं पाठबळ असावं. गुरुचं पाठबळ असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडायला सुरुवात होतात किंवा आपण जे काही हात का हा काम हाती घेतलेलं आहे त्याच्यात यशसिद्धी प्राप्त होते. यासाठी वेळात वेळ काढून आपल्याला अशा काही दिवसांचं औचित्य साधून त्या दिवशी आपण सेवा करणं अनिवार्यच असतं. त्यामुळं तुम्ही कितीही धावपळीचा का तुमचं शेड्यूल असू देत, तुम्ही एखादा तास दररोज सहाला उठत असाल तर पाचला उठा, पाचला उठत असाल तर तुम्ही चारला उठा, परंतु या दिवसाचं औचित्य साधून तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून ह्या सेवा आवर्जून करा की जेणेकरून तुमच्या आयुष्याचं सोनं व्हायला वेळ लागणार नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये गुरुचं महाराजांचं पाठबळ मिळाल्यामुळं तुमचं आयुष्य सोन्याहून पिवळं होईल यात तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी गुरुपौर्णिमेचं निमित्त साधून ह्या सगळ्या सेवा तुम्ही करालच अशी मी ग म्हणजे आशा करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.